नमस्कार, मी राजेंद्र नरेश कटीलकर, राहणार मोखाडा, जिल्हा पालघर. माझ्या कवितेचे नाव आहे सत्ता. ज्यांच्या हाती सत्ता आणि त्यांच्या हाती न्याय, ज्यांच्या हाती सत्ता आणि त्यांच्या हाती न्याय, समाजाचं काय रे माझ्या समाजाचं काय, समाजाचं काय रे माझ्या समाजाचं काय. गाडीवर गाडी त्यांची माडीवर माडी रे, जंगलाच्या राजाला घरकुलाची गोडी, अरे घरकुलाची गोडी. अरे घोड तुमचं पुढं आमची लंगडी पांगडी गाय, घोड तुमचं पुढं आमची लंगडी पांगडी गाय. समाजाचं काय रे माझ्या समाजाचं काय, समाजाचं काय रे माझ्या समाजाचं काय. कुपोषण होतं आम्हा काय तुमचं जात, बांधील गरिबीसे जन्मोजन्मी नात, अरे जन्मोजन्मी नात. फोटो काढून धावता आमचं उघडं नागडं पाय, अरे फोटो काढून धावता आमचं उघडं नागडं पाय. समाजाचं काय रे माझ्या समाजाचं काय, समाजाचं काय रे माझ्या समाजाचं काय. जल जंगल जमिनीचं आम्ही आहो हकदार, गुलामीचं जीवन आता नाही आम्ही जगणार, नाही आम्ही जगणार. दळी तसे आंधळ आणि कुत्रं पीठ खाय, दळी तसे आंधळ आणि कुत्रं पीठ खाय. समाजाचं काय रे माझ्या समाजाचं काय, समाजाचं काय रे माझ्या समाजाचं काय.